आता संगमनेर शहरात सुरू झालंय the Seven Spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर. नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. 9850509585 आणि 7774884408.
आणि आपली जी चर्चा झाली, स्वतः मॅडम महासंचालक मॅडमनी भाग त्याच्यामध्ये घेतला आणि त्या पद्धतीनं जे काय ठरलं आपलं ते थोडंसं आपण सांगा, म्हणजे इथं बसलेल्या त्या उपोषण करते ते ऐकणार आहेत आणि त्यानंतर ती लेखी ऑर्डर स्वरूपात आपण ते पाठवून द्या.
Ji sir, ji sir, ji sir, yes sir, yes sir.
हां,
Sir, यामध्ये सर आपण आता हे नगर जिल्ह्याच्या संदर्भात तक्रार असल्यामुळे सर ॲडिशनल SP Nashik आधी ती रजिस्टर करायला त्यांना चौकशीचा मी आदेश देतोय सर. आता
नाशिकच्या
नाशिकच्या ॲडिशनल SP ना, कारण नाशिकला ते जवळ पण पडेल नगरला आणि नगर जिल्ह्याच्या बाहेरचा अधिकारी असा ॲडिशनल SP Nashik ग्रामीणकडे मी चौकशी आदेश देतोय.
हां, हो.
त्यांना ती चौकशी एकदम व्यवस्थित गोपनीय आणि असं इन कॅमेरा करून ती सूचना देत आहे सर. त्यांना लेखी आता पत्र पाठवत आहे आणि 15 दिवसामध्ये जर त्यांना चौकशी करून त्यांनी अहवाल मला द्यावा. त्या अहवालाच्या अनुषंगाने मग आम्ही आणि हे जे काही निर्णय घ्यायचा ते करू आणि त्याबाबत आम्ही खासदार साहेबांनी आणि इव्हन आपल्याला सुद्धा सर अवगत करू.
त्याच्यामध्ये इन कॅमेरा काही गोष्टी अशा आहेत की लोकांना फार सर्वांच्या समोर सांगणं भीती वाटते.
सर, इन कॅमेरा
हां, इन कॅमेरा असेल तर
नाही सर, इन कॅमेरा यांचं सर चौकशी होईल, गोपनीय चौकशी. चौकशी अधिकारी जे IPS अधिकारी आहेत डायरेक्ट ते आणि जबाब देणार अशी त्यांची होईल.
हां, ठीक.
त्याबाबत गोपनीयता ठेवण्याबाबत त्यांना मी लेखी तशा सूचना देतो.
हां, आणि जे कोणी दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई करण्याचं आणि ही सिस्टीम कायमची चांगली व्हावं याच्याकरता त्याच्यातून निर्णय व्हावेत एवढीच अपेक्षा आहे सगळ्यांची.
हो सर, ते 15 दिवस.
हो, बरोबर, ठीक ठीक.
हो सर, कारण 15 दिवसाच्या नंतर त्या अहवालानंतर जे कोण दोषी असतील त्याच्यावर कारवाई होईल आणि त्याप्रमाणे.
हां, तुमचा लेख आता हे बघा, तुम्ही बोललेले आहेत, सगळ्यांनी ऐकलेले आहे, त्यामुळे आता तुमचं लेखी किती वेळात येऊ शकतं?
जी सर, जी सर. सर, मला आपल्याशी तर बोलायचं पत्र मला ड्राफ्ट करण्यास 15 मिनिटं लागतील सर. मी 15 दिवसात मी तसं सर पाठवतो पत्र.
हां, पत्र पाठवा मला, एक व्हॉट्सअपला दिलं तर म्हणजे मग ते क्लिअर होऊन जाईल, म्हणजे उपोषण सोडायला आम्ही मोकळे होतोय मग.
जी सर, जी सर, जी सर.
हो हो हो
आपल्याला मी खासदार साहेबांनाच विनंतीचंच पत्र त्याप्रमाणे देतो आणि चौकशीचा पण आदेश लगेच मी SP ना म्हणजे ॲडिशनल SP ना इश्यू करतो सर.
हां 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 हो हो हो, खासदारांना पत्र देऊन टाका, म्हणजे काय बिघडत. चांगलं आहे, चांगलं चांगला निर्णय तुमचा.
जी जी सर, जी जी जी.
हो हो हो.
ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.